नमस्कार, Javed Tamboli Official या चॅनेलवर आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, टेट दोन हजार पंचवीसची तयारी सर्व विद्यार्थी करतायत. खरं तर दोन हजार बावीसचा अनुभव अनेक उमेदवारांना आहे, मात्र I B P S पॅटर्ननुसार हा पेपर असतो. दोन हजार सतराचा पॅटर्न थोडासा वेगळा होता, मात्र तरीसुद्धा दोन हजार सतराचे काही प्रश्न आणि दोन हजार बावीसमध्ये टेटला आलेले काही प्रश्न जे आहेत, खास करून इंग्लिश या विषयामध्ये जे पंधरा मार्क आपल्याला मिळवायचे आहेत, ते पंधरा मार्क कशा पद्धतीने मिळवायचे या अनुषंगाने आपण गेल्या दोन तीन लेक्चरमध्ये काही इम्पॉर्टंट टॉपिक तुम्हाला सांगितलेले आहेत आणि काही महत्त्वाचे प्रश्न जे आहेत त्या अनुषंगाने आपण घेतलेले आहेत. यामध्ये आता काही जण असंही काही जणांचं म्हणणं आहे, काही उमेदवारांचं म्हणणं आहे की सर, जे सेकंड टप्पा भरतीचा सुरू आहे त्या भरतीच्या सेकंड टप्प्याच्या मेरिटबद्दल व्हिडिओ बनवा, अशा पद्धतीनं काही जणांची मागणी आहे. तर सेकंड टप्प्याचे जे प्राधान्यक्रम आहेत त्याची मुदत संपलेली आहे, ते लॉक झालेले आहेत आणि साधारणतः एक आठ ते दहा दिवसांमध्ये विदाऊट इंटरव्ह्यू आणि त्यानंतर काही दिवसांमध्ये विथ इंटरव्ह्यूचा जो यादी आहे ती लागणार आहे. त्याचं मेरिट कशा पद्धतीनं असणार आहे हे मी तुम्हाला आता काही आधी आपण ज्या महत्त्वाच्या विषयावर जे महत्त्वाचे प्रश्न आहेत त्याच्यावर चर्चा करूयात आणि व्हिडिओच्या शेवटी मी एक पाच मिनिटामध्ये मेरिट संदर्भात त्या ठिकाणी बोलेन. मात्र एक्झॅक्ट मेरिट त्या ठिकाणी सांगता येणार नाही, तरीही तुम्हाला मी त्या ठिकाणी मेरिट संदर्भात काय नेमका अंदाज असेल मी तुम्हाला सांगणार आहे. तत्पूर्वी आपण या ठिकाणी जे महत्त्वाचे प्रश्न मागच्या लेक्चरमध्ये सुद्धा आपण चौदा प्र पंधरा प्रश्न जे आहेत ते दोन हजार बावीसला आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न होते त्या पॅटर्नचे प्रश्न आपण घेतलेले होते. दोन हजार सतरामध्ये आलेले काही प्रश्न होते. आत्ता आपण आणखीन काही प्रश्न या ठिकाणी पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा. जाऊयात आपण पुढं. बघा, या ठिकाणी प्रश्न आहे, out of the given option choose the one which is the correct passive voice of the sentence given below. आपल्याला काय करायचं आहे, पॅसिव्ह व्हॉइस या वाक्याचा, can I solve the these sums, can I solve these sums, याचं काय करायचं आपल्याला, पॅसिव्ह व्हॉइस, योग्य पॅसिव्ह व्हॉइस आपल्याला शोधायचा आहे. आता बघा, तुम्ही जर वाक्य पाहिलं तर काय दिसतं तुम्हाला, कॅननं सुरुवात झालेली आहे, शेवटी क्वेश्चन मार्क आहे, म्हणजे हेल्पिंग व्हर्बनं सुरुवात झालेली आहे, कॅननं सुरुवात झालेली आहे. म्हणजे हे प्रश्न कुठल्या टाईपचा असतो, तर येस नो टाईप असतो. कुठला टाईप असतो, येस नो टाईप. म्हणजेच आपण याला व्हर्बल क्वेश्चन सुद्धा म्हणतो. काय म्हणतो, व्हर्बल क्वेश्चन असं सुद्धा आपण त्याला काय करतो, म्हणत असतो, लक्षात घ्या. ठीक आहे. आता मग व्हर्बल क्वेश्चन करत असताना हे जर तुम्हाला पॅसिव्ह वाईज व्हर्बल क्वेश्चनचं जर पॅसिव्ह वाईज विचारलं तर सोपं काय करायचं, ते वाक्य विधानार्थी करायचं, I can solve these sums.
हे आधी विधानार्थी करायचं. आता हे विधानार्थी केलेल्या वाक्याचं पॅसिवाईज करायचं. मग पॅसिवाईज करता असताना आपण काय करतो? पहिल्यांदा सब्जेक्ट घेतो, ऑब्जेक्ट घेतो, these sums. त्यानंतर सहाय्यकारी क्रियापद आहे कॅन, त्याच्या पुढे आपण फक्त लावतो बी, can be. क्रियापदार्थी स्वरूप सॉल्व्ह बाय आयची द्वितीया मी. झालं. हे झालं विधानार्थी वाक्याचं पॅसिवाईज. आता आपल्याला विचारलंय कुठलं? वर्बल क्वेश्चनचं पॅसिवाईज. मग ते वर्बल करायचं आहे. या कॅनला इकडे घ्यायचं आहे आणि या these सम्सला तिकडे घ्यायचं आहे. मग कसं होणार वाक्य ते? कॅन, त्यानंतर पुढं these sums be solved by me. असा ऑप्शन कुठं आहे बघा, इथं आहे. हा होऊ शकत नाही, हा होऊ शकत नाही, हा होऊ शकत नाही. Can these sums be solved by me, पर्याय क्रमांक एक. लक्षात आलं? पुढे जाऊयात. चला, पुढे जाऊयात. Out of the given four word, only one is not spelled correct. Find the word that is not correctly spelled. चार ऑप्शन तुम्हाला दिले, बिलीव्ह, अक्वायर, डिसिव्ह आणि डिस्क्राईब. यामध्ये बघा, तुम्हाला सुरुवातीलाच दिसतंय की कुणाचं स्पेलिंग चुकलेलं आहे. तर हे बिलीव्हचं स्पेलिंग चुकलेला, इथं आपल्याला काय पाहिजे? या ठिकाणी आय हा असायला हवं होतं. लक्षात आलं? एल नंतर या ठिकाणी काय असायला हवं होतं? आय असायला हवं होतं. त्या स्पेलिंग, बिलीव्हचं स्पेलिंग काय झालेलं आहे? चुकलेलं आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. Out of the given option, choose the one which is the correct direct speech of the sentence given below. Direct speech बरोबर शोधायचा आहे. बघा, आता आपण या अगोदर जे आहे ते काय शोधलं? डायरेक्टचं इनडायरेक्ट. आता आपल्याला इनडायरेक्ट दिलेलं आहे, त्याचं डायरेक्ट शोधायचं आहे. आता हे करत असताना बघा, सगळ्यात आधी काय बघायचं? इथं बघायचं, हे काय आहे? रिपोर्टिंग व्हर्ब आहे आणि हे काय आहे? कंजक्शन आहे. ठीक आहे. मग कंजक्शन काय आलेलं आहे? वेदर. वेदर किंवा इफ जर कंजक्शन आलं तर ते कुठं वापरत असतो आपण? येस नो टाईप क्वेश्चन. म्हणजे हा जो प्रश्न आहे तो येस नो टाईप क्वेश्चनचा आहे. म्हणजे येस नो टाईप क्वेश्चन मध्ये आपल्याला करायचं, म्हणजे इथं पण येस नो टाईप आहे, इथं पण येस नो टाईप आहे, इथं पण येस नो टाईप आहे, इथं पण येस नो टाईप आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं वॉज आलेला आहे, म्हणजे भूतकाळ. म्हणजे इज वर्तमान काळातला आपण भूतकाळ करतो, हे डायरेक्ट इनडायरेक्ट मध्ये आपण पाहिलेलं आहे. ठीक आहे. आता बघा, इथं मात्र बघा, इथं जे रिपोर्टिंग व्हर्ब आहे ते कुठल्या काळातलं आहे? भूतकाळातलं आहे. मी शॉर्टकट तुम्हाला सांगतो, भूतकाळातला. आणि इथं रिपोर्टिंग व्हर्ब कुठल्या काळात आले? सगळे वर्तमान काळात आलेले आहेत. कुठल्या काळात आलेले आहेत? वर्तमान काळात आलेले आहेत. त्यामुळे हा ऑप्शन असू शकत नाही. आता हा ऑप्शन का असू शकत नाही?
इज पुन्हा इथं दॅट आलं. हे कुठलं दॅट आलं? तर इथं दॅटचा संबंध नाही. या इथं कुठं दॅट आहे का तुम्हाला? तर इथं दॅटचा संबंध काहीही नाहीये. पुढं आता हा ऑप्शन का असू शकत नाही? कारण इथं सेज आहे, इथं रिपोर्टिंग व्हर्ब काय भूतकाळातलं आहे, त्यामुळे हा सुद्धा ऑप्शन असू शकत नाही. He says to, इथं सुद्धा सेज आलेला आहे, त्यामुळे हा ऑप्शन असू शकत नाही. He said to him is your name Mohammed, हा ऑप्शन पर्याय क्रमांक एक बरोबर आहे. तर हे ऑप्शन मध्ये सुद्धा आपण जर ट्रिक लावली तर आपल्याला सहज मिळून जातं उत्तर, लक्षात घ्या. चला पुढचा प्रश्न आहे, Fill in the blank with the correct article म्हटलेला आहे. इथं बघा कुणाला अनुसरून आर्टिकल लिहायचं आहे? डिनरला अनुसरून. डिनर डिनर बद्दल अधिक माहिती काय दिलेली आहे इथं? We had at the tourist hotel was very nice. बघा जे आपण घेतलेलं किंवा आम्ही घेतलेलं जे डिनर आहे जे टुरिस्ट हॉटेलमधलं, म्हणजे त्या डिनर बद्दल निश्चित माहिती आहे, निश्चितता दर्शक शब्द आहे. मग निश्चितता दर्शक शब्द असेल तर डेफिनाइट आर्टिकल इथे येणारच आहे, त्यामुळं पर्याय क्रमांक एक द हे आर्टिकल त्या ठिकाणी येतं. ठीक आहे, पुढे जाऊयात. Choose the word which is most similar in meaning to the given word. समानार्थी शब्द लिहायचा आहे. आता बघा या शब्दाचा अर्थ जर तुम्हाला समजला असेल तर खाली तुम्हाला लगेच त्याचा अर्थ समजतो. डाउंटलेस म्हणजे भीतीविरहित, डाउंटलेस म्हणजे अजिबात भीती नसणारा असा त्याचा अर्थ होतोय. मग इथं बघा भीती नसणारा म्हणजे फिअरलेस, हाच आहे ऑप्शन, समानार्थी शब्द फिअरलेस, त्यामुळे पर्याय क्रमांक एक त्याचं उत्तर आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. Out of the given option choose the one which is the correct direct speech of the sentence given below. इथं सुद्धा डायरेक्ट स्पीच शोधायचा आहे. बघा इथं सुद्धा डायरेक्ट स्पीचच आहे. आता पुन्हा मी काय सांगितलं, इथं बघायचं आणि इथं बघायचं. इथं काय आलेलं आहे? दॅट आलेला आहे. म्हणजे कुठल्या प्रकारचं वाक्य आहे? विधानार्थी वाक्य. कंजक्शन आपण कुठल्या वाक्यात वापरतो? विधानार्थी वाक्यात वापरतो. इथं आता रिपोर्टिंग वर्ब कुठल्या काळातला आहे? वर्तमान काळातला आहे. ठीक आहे, मग इथं वर्तमान काळात असेल तर वर्तमान काळातलाच ऑप्शन बघायचा. इथं भूतकाळात आले त्यामुळे हा ऑप्शन निघून गेला, इथं भूतकाळात आहे त्यामुळे हा ऑप्शन निघून गेला, इथं भूतकाळ त्यामुळे हा ऑप्शन निघून गेला. ऑप्शन क्रमांक बी. म्हणजे गरजच नाही पुढं तुम्हाला इथं पाहायची, इथंच ऑप्शन क्रमांक बीच त्याचं उत्तर काय बरोबर आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. Out of the given option choose the one which is the correct. Correct काय वेगळं झालं इथं, हम्म ठीक आहे, typing mistake. Correct out of the correct active voice of the sentence given below. Correct active voice म्हटलेला आहे, तुम्हाला दिलेल्या वाक्यापैकी करेक्ट ऍक्टिव्ह व्हॉइस शोधायचा आहे. Okay, I am disappointed that an unrealistic policy has been adopted by the committee. बघा ऍक्टिव्ह व्हॉइस करत असताना मी काय सांगितलेलं आहे की अगोदर काय बघायचं, कर्म काय आहे बघायचं. हम्म आता बघा इथं it has disappoint me that the committee has adopted a unrealistic policy. पुढचा दुसरा ऑप्शन बघा काय, it is disappointing to me that the committee has adopt an unrealistic policy. It disappoints me that the committee has adopted an unrealistic policy. आणि it have been disappointing to. आता बघा इथं या ऑप्शनमध्ये जर तुम्ही बघितला तर तुमच्या लक्षात येईल. चला पुढचं वाक्य बघा. नाही. हम्म पुढे जाऊयात. पुढचं वाक्य बघा. Out of the given option choose the one which is the correct indirect speech of the sentence given below. पुन्हा इनडायरेक्ट स्पीच शोधायचा. मगाशी आपण डायरेक्ट स्पीच शोधलं, आता इनडायरेक्ट स्पीच शोधायचा. They said we were enjoying the weather. बघा आता इथं the said आहे, सेड आहे नंतर इथं पुन्हा से करायची गरज आहे का? तर नाही, हा ऑप्शन येत नाही. से ऑप्शन येत नाही, से ऑप्शन येत नाही, तर हा ऑप्शन बरोबर आहे. The sed इथं आलेला आहे, विधानार्थी वाक्य आहे, त्यामुळे दॅट इथं कंजक्शन that यायला पाहिजे, बरोबर आहे. त्यानंतर वी म्हणजे दे बद्दल हे सर्वनाम आहे, त्यामुळे इथं येणार दे, ते बरोबर आहे. त्यानंतर कुठल्या काळ आहे? वेअर एन्जॉईंग, तर साधा भूतकाळ किंवा प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आहे. प्रेझेंट कंटिन्युअस टेन्स आपण काय करतो? पास्ट परफेक्ट कंटिन्युअस टेन्स करतो. मग had been enjoying the weather, त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी हा ऑप्शन काय बरोबर आहे. जास्त तिथं विचार करण्याची गरजच पडत नाही. पुढं out of the given options choose the one which is the correct active voice of the sentence given below. Active voice करायचा आहे. आता हे ऍक्टिव्ह व्हॉइस शोधत असताना बघा इथं पुन्हा इज न सुरुवात झालेली आहे. इज म्हणजे काय? हा येस नो टाईप क्वेश्चन. कुठला आहे? येस नो टाईप, म्हणजेच व्हर्बल क्वेश्चन आहे. आता व्हर्बल क्वेश्चनचं करत असताना बघा इज आलेला आहे. इज आहे याचा अर्थ काय? सहाय्यकारी क्रियापद काय असतं? डू किंवा डज. साध्या वर्तमान काळात आपण सहाय्यकारी क्रियापद कोणतं वापरतो? डू किंवा डज. त्यामुळे इथं डीड येते का? नाही. इथं इज येते का? नाही. इथं आर येते का? नाही. तर do you write a letter, संपला विषय. इथं पर्याय क्रमांक चार हे बरोबर आहे. ठीक आहे, म्हणजे हेच उत्तर. आता बघा हे तुम्ही जर सरळ वाक्य केलं you write a letter, हे you write a letter तुम्ही जर त्याचं पॅसिव्ह व्हॉइस केला तर कसं होणार? अ लेटर, सहाय्यकारी क्रियापद काय येणार? Is written by you.
झालं साय याचं पॅसिव्ह व्हॉइस. आता याचा व्हर्बल करायचं आपल्याला. हे इजला इकडे घेतलं आणि अ लेटरला तिकडे घेतलं. मग इथं is a letter कसं होणार? Is a letter, पुढं काय? Wrote by, written, written by you. बघा, हे सेम इथं प्रश्न आहे का नाही? Is a letter written by you, आणि तोच ऑप्शन इथं खाली. तेच काय केलं? Do you write a letter. लक्षात आलं? तर ऑप्शन क्रमांक चार हा त्याचा ऑप्शन बरोबर आहे. ठीक आहे, पुढे जाऊयात. Out of the given option, choose the one which is the correct indirect speech of the sentence given below. Indirect speech बघा, व्हॉइस आणि इनडायरेक्ट स्पीच आणि मग समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, स्पॉट the error आणि पुढं तुमचे काही प्रोवर्ब्स असतील, त्यानंतर वन वर्ड सबस्टिट्यूशन असेल, त्यानंतर फ्रेजेस असतील, त्याच्यावर प्रश्न आहेत. फ्रेजेसचे पण प्रश्न आपण पुढे घेणार आहे. Henry said, I bought a pair of socks yesterday. बघा, पहिली गोष्ट, काळदर्शक शब्द ज्याला येतो, इथं काळदर्शक शब्द आला बघा येस्टरडे. काळदर्शक शब्द येतो त्याला पहिल्यांदा त्याचं त्या काळदर्शक शब्दाला आपण इनडायरेक्ट करताना काय करतो? येस्टरडे, the day before. मग हे the day before कुठल्या ऑप्शनमध्ये आहे ते बघायचं अगोदर. बघा, इथं आहे का? तर इथं नाही आहे, ऑप्शन निघून गेला. इथं आहे, the day before आहे. इथं आहे का? तर हा ऑप्शन निघून गेला. राहिले दोन ऑप्शन, म्हणजे the day before बरोबर आहे. पुढा he said. आता विधानार्थी वाक्य, विधानार्थी वाक्य म्हणजे वाक्य जोडण्यासाठी आपण दॅटचा वापर करतो. मग हा दॅट कुठं कुठं आहे? इथं आहे, इथं आहे, इथं आहे, इथं पण आहे. म्हणजे हा ऑप्शन तर निघूनच गेला, त्यामुळे काय ह्याचा संबंध राहत नाही, त्यानंतर ह्याचा संबंध राहत नाही. राहिले फक्त बी आणि डी. ठीक आहे, बी आणि डी मध्ये फक्त आपल्याला काय करायचा, शोधायचा आहे. Henry said that, that that पर्यंत बरोबर आहे. आता हेनरी स्वतः सांगतोय, आता आपण त्या हेनरीचं बोलणं आपण आपल्या भाषेत सांगणार, त्यामुळे त्याला या आयच्या ऐवजी का वापरणार आपण? ही वापरणार. मग इथं ही आहे का? तर इथं ही आहे. इथं ही आहे का? चला, ही आहे. चला पुढं, I bought a pair of socks. आता बाउट हे व्ही टू आहे, म्हणजे क्रियापदाचं दुसरं, म्हणजे काळ कोणता आहे? साधा भूतकाळ आहे, सिम्पल पास्ट आहे. आणि सिम्पल पास्ट असेल तर आपण काय करतो? पास्ट परफेक्ट करतो. आणि पास्ट परफेक्टची रचना काय? S plus had plus V three plus O याप्रमाणे त्याची रचना असते. मग त्याप्रमाणे रचना इथं हॅव आहे, याचा संबंधच येत नाही, त्यामुळे हे पर्याय क्रमांक डी हा ऑप्शन काय आहे? बरोबर आहे, पर्याय क्रमांक डी लक्षात घ्या. म्हणजे S plus had plus V three याप्रमाणे कुणाची रचना आहे? तर याची रचना आहे, त्यामुळे हा ऑप्शन काय आहे? बरोबर आहे. लक्षात आलं? पुढे जाऊयात. चला, out of the given option, choose the one which is the correct passive voice of the sentence given below. Passive voice शोधायचा आहे बरोबर. ठीक आहे, बघा, had I completed the assignment. आता इथं सुद्धा हे येस नो टाईपच आहे. कुठला आहे? येस नो टाईप आहे. मग येस नो टाईपचं आपल्याला काय करायचं आता?
पॅसिव्ह व्हॉइस करायचा आहे. मग एसोडे क्वेश्चनचं पॅसिव्ह व्हॉइस करत असताना पहिल्यांदा मी काय सांगितलंय, सरळ वाक्य करा. करूया आपण सरळ वाक्य करूया. I had completed the assignment. I had completed the assignment हे वाक्य सरळ झालं. आता या सरळ केलेल्या वाक्याचं म्हणजे विधानार्थी वाक्य केलं, या विधानार्थी केलेल्या वाक्याचं आपल्याला काय करायचं, पॅसिव्ह व्हॉइस करायचं. मग कसं होणार, कलर चेंज करतो एक मिनिट. हम्म बघा कसं होणार, the assignment, the assignment. हम्म त्यानंतर या ठिकाणी सहाय्यकारी क्रियापद आहे हॅड, ते घेतलं हॅड, पुढे लावलं been, had been. Hmm the assignment had been. त्यानंतर क्रियापदाचं तिसरं रूप कम्प्लिटेड बाय आयची द्वितीया मी, आयची द्वितीया काय येणार मी, हम्म आयची द्वितीया मी. मग the assignment had been completed by me हे झालं विधानार्थी वाक्याचं पॅसिव्ह व्हॉइस. ठीक आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, व्हर्बल क्वेश्चन आहे ना, मग व्हर्बल क्वेश्चन असेल तर हे हॅड जे आहे ते इकडे येणार आणि the assignment जे आहे ते त्याच्या जागेला जाणार. मग हॅड न असलेलं सुरुवातीचं वाक्य, हॅड न वाक्याची सुरुवात झाली पाहिजे. इथं हॅड न झालेलं आहे, इथं नाही झाली, इथं नाही झाली, इथं नाही झाली, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक बघा, had, had the assignment, the assignment been, been completed, completed by me, by me झालं. अतिशय सोप्या पद्धतीने आपण ते करू शकतो. एवढं नाही करत बसायची गरज असेल, एवढं जर करायची नसेल तर डायरेक्ट इथं ऑप्शन कुठं आहे बघायचं, इथं हॅड आहे का तर नाही, त्यामुळं पर्याय क्रमांक एक संपला विषय. चला पुढे जाऊयात. हम्म संपलेले आहेत प्रश्न. हम्म ठीक आहे. तर असे काही प्रश्न आहेत की जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून महत्वाचे असतात. तुमचा या प्रश्नांच्या माध्यमातून सराव चांगला होत असेल अशी अपेक्षा आहे. आता तुम्ही जसं म्हणताय की दुसऱ्या टप्प्याचं मेरिट जे आहे ते साधारणतः किती असेल, कसं असेल, एक एक गोष्ट लक्षात ठेवा की एक ते पाच याचं जे मेरिट आहे ते निश्चितपणाने खाली येणार, पण सहावी ते आठवी आणि नववी ते बारावी यांचं मेरिट खाली येण्याची शक्यता मायनस आहे, कमी आहे, फार कमी आहे, फार कमी. इथं का, इथं मुलं रिपीट होतात, इथं मुलं रिपीट होतात, इथं मुलं रिपीट होत नाहीत, इथं पूर्ण नव्यानं या ठिकाणी काय येणार आहेत, असणार आहेत. म्हणजे जी काठावरची मुलं आहेत, आता समजा ओबीसी एकशे बारा असेल, त्यानंतर महिला ओपन एकशे अकरा असेल, तर इथं हे जे काठावर आहेत त्यांचं या ठिकाणी शंभर टक्के एकशे एक ते पाचला सिलेक्शन त्या ठिकाणी शंभर टक्के होणार आहे. म्हणजे इथं चांगल्या पद्धतीनं मेरिट खाली येऊ शकतं, पण इथं मेरिट खाली येण्याची शक्यता तशी फार नाहीये, लक्षात घ्या. या सहावी ते आठवी, नववी ते बारावीला म्हणजे झालं तरी एक एक दोन मार्कांनी मेरिट जे आहे ते इथं खाली येण्याची शक्यता आहे, मात्र इथं मेरिट चांगल्या पद्धतीनं खाली येऊ शकतं. राहिला गोष्ट आता टेट तीन याचा मेरिटचं काय, या टेट तीनच्या मेरिटचं काय असं सुद्धा काही जण विचारतायत. तर या टेट याचं जे मेरिट ठरणार आहे ते सगळं डिपेंड असणार आहे ते म्हणजे तुमच्या जागा, वॅकन्सीज किती असणार आहेत त्याच्यावर याचं मेरिट ठरणार आहे. आता त्या अर्थानं त्या मानानं जागा ज्या आहेत टेट तीन वर जिल्हा परिषदेच्या जागा त्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थेचे येणार आहेत चांगल्या, त्यामुळे काय अडचण नाही. मात्र मेरिट जे आहे त्या मेरिट संदर्भात जर बोलत असताना आपण जर विचार केला की जेवढ्या आत्ता पहिल्या टप्प्यात जागा भरल्या तेवढ्या जागा दुसऱ्या या टेट तीन वर भरल्या जाणार नाहीये, त्यामुळं तिथं मेरिट जे आहे ते जास्त असणार आहे. दुसरी गोष्ट, मुलं रिपीट आहेत, मुलं जे लागलेले आहेत त्यांनी सुद्धा फॉर्म भरलेले आहेत, ते सुद्धा त्या ठिकाणी स्पर्धेला आहेत. त्यामुळं टेट तीन वर टेट तीनचं मेरिट आणि टेट सेकंडचं मेरिट याची तुलना होऊ शकणार नाही. टेट दोनच्या तुलनेत टेट तीनचं मेरिट हे जास्त असणार आहे, लक्षात घ्या. जसं दोन हजार सतराला टेट झाली, दोन हजार एकोणीसला प्रत्यक्षात भरती सुरू झाली, तर तिथं मेरिट आपण पाहिलेलं आहे की किती जास्त लागलं होतं, तेवढ्या अगदी तुटपुंज्या जागा त्या ठिकाणी तेवढ्या त्यावेळेला भरलेल्या होत्या. जर जागा बऱ्यापैकी आल्या टेट तीनला तर थोडंफार मेरिट जे आहे ते खाली येण्याची शक्यता आहे. मात्र टेट दोनच्या पेक्षा टेट तीनचं मेरिट जे आहे ते जास्त असणार आहे. त्यात आणखीन एक गोष्ट असेल, पेपरचा पॅटर्न किंवा त्याची काठिण्य पातळी कशी असते त्याच्यावरही मेरिट डिपेंड असतं. त्यामुळं ह्या गोष्टी आपण विचार करण्याजोग्या आहेत असं माझं म्हणणं आहे. आपण ज्या याद्या आहेत त्या साधारणतः सा आठ ते दहा दिवसामध्ये विदाऊट इंटरव्ह्यूची लागेल, त्यानंतर विथ इंटरव्ह्यूची लागेल आणि त्यानंतर चोवीस मे पासून तरी काय आहे, चोवीस मे पासून या ठिकाणी टेट तीनला सुरुवात होणारच आहे. चोवीस मेला बॅचनुसार जे काही प्रश्न परीक्षा होणार आहे त्यामध्ये जे इंग्लिशचे प्रश्न असतील त्याचा आपण या ठिकाणी निश्चितपणे काय करायचं आहे, प्रॅक्टिस घ्यायचं आहे. म्हणजे तुम्हाला आणखीन काही त्या ठिकाणी काय होईल, आयडिया मिळून जातील. लक्षात आले हे प्रश्न तुमच्या मला वाटतं लक्षात आलेले असतील. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा, आवडल्यास शेअर करायला विसरू नका. ठीक आहे, पुढे आपण आणखीन काही प्रश्न घेऊन आपण पुढे भेटूयात, किंवा काही तुम्हाला जर टॉपिक अवघड जात असतील तर तुम्ही कमेंट करून टाक सांगा नक्की, आपण त्या टॉपिकवरचं लेक्चर या ठिकाणी निश्चितपणाने घेऊयात. धन्यवाद.